नमस्कार मॅम, lokmatbhaktiमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
म्युझिक थेरपीने सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये कसा बदल येतो?
आपण रोजच्या धकाधकीच्या या जीवनात म्हणजे हे झालं की हे आहे, हे झालं की हे आहे, आणि आता थांब माझी मेडिटेशनची वेळ आहे, आत्ता काही मला बाकी तू काही सांगू नको, दार बंद करून घे आणि मला शांत बसू दे आणि माझं आता मेडिटेशन एक दहा मिनटं चालणार आहे किंवा व्हॉटेवर पंधरा मिनटं चालणार आहे, मला डिस्टर्ब करू नका. तर हे सगळं करून जेव्हा आपण बसतो तेव्हाच ॲक्च्युली या सगळ्या शांततेने जास्ती विचार यायला लागतात.
हो.
म्हणजे विचारांचं उलट कोलाहल होतं की मी शांत बसले आणि त्याच्यानंतर आता मला यापुढे हे करायचं आहे, ते करायचं आहे, आणि मग त्या मेडिटेशनमधलं लक्ष विचलित होतं.
हं.
मग ज्या परिणामासाठी आपण बसलो आहे ते बाजूला राहून जास्ती विचारांची गर्दी होते. तर उलट तुम्ही जेव्हा तुम्हाला समजेल की तुम्ही कुठल्या शरीरातल्या चक्रावर लक्ष केंद्रित करून तुम्ही कुठल्या अशा जो त्यावेळेला आम्ही सांगतो की तुम्ही हा स्वर लावून ठेवा. मग त्याच्यासाठी आम्ही ॲप डाउनलोड करून देतो तानपुऱ्याचा. मग त्यामध्ये तुम्हाला तो जो मी आत्ता म्हणलं की जो कॉस्मिक एनर्जीचा स्वर ग्राह्य धरलेला आहे आणि तो त्याचं मोजमाप परफेक्ट करून दिलेला आहे आपल्याला, तर तो लावायचा आणि त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं. जेव्हा आपण एखाद्या नादाशी एकरूप होतो तेव्हा आपण इतर गोष्टी आपल्याला आठवू शकत नाही. म्हणून हे निशंकतेने नक्की साध्य होतं. मग अशा प्रकारचं मेडिटेशन केल्यानंतर तुम्हाला म्हणजे मी काही दुसरा विचार केलाच नाही इतका वेळ हे लक्षात येतं, कारण मी त्या स्वराशी एकरूप झाले होते.
हं.
जरी समजा त्याच्याशी तुम्ही मॅच नाही झालात पण त्याच्याशी मॅच होण्याचा प्रयत्न करता.
हं.
म्हणून मी मगाशी म्हणलं तसं ते तुम्हाला गाता येतं की नाही हा प्रश्नच इथं उरत नाही, कारण तुम्ही लम म्हणताना त्या स्वराशी एकरूप होता आणि त्या स्वराशी एकरूप झाल्यानंतर ती स्थिरता आपोआप येते आणि मग मेडिटेशन वेगळं नाही तर हेच आहे.
हं. हं. जेव्हा लोकांच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या असतात, तर त्या समस्यांवरती आपल्याला म्युझिक थेरपी म्हणजे नक्की कुठल्या प्रकारच्या समस्यांवरती आपल्याला म्युझिक थेरपी मदत करू शकते?
रोजच्या या जीवनात आपल्याला क्षणाक्षणाला याचा अनुभव येतो.
हं.
म्हणजे कुठल्याही आपल्या रोजच्या घरातल्या व्यक्तींशी रोजच्या नात्यामध्ये सुसंवाद राहत नाही, त्याच्यामुळे अनेक गैरसमज आपल्यामध्येच असतात.
हं.
मग याचे परिणाम आपण बाहेर सामाजिक स्तरावर घेऊन जातो. मग तिथे पण आपली सगळी अनिश्चितता होते किंवा आपले विसंवाद होतात, कारण घरातूनच या गोष्टी सुरुवात होतात मेन. तर या समस्या अशा असतात की मी तुला म्हणताय ते समजत नाही आहे, कारण स्थिरता माझ्या सांगण्यात पण नाही आहे आणि तुझ्या ऐकण्यात पण नाही आहे. म्हणजे या गोष्टी आपल्याला जेव्हा कळायला लागतील किंवा यामधला अवेअरनेस येईल की अरे मीच आधी ती समजवून, म्हणजे मी शांततेत आधी समजावून सांगितली तर तो समजून घेणार आहे.
हं.
मग हे आपण घरापासूनच रोजच्या नात्यांमध्ये सुरुवात केली तर ती बाहेर आपण त्याच पद्धतीने वावरू लागतो आणि मग सगळेच नातेसंबंध आपले सुधारतात. मग तिथे आपण जर स्त्री म्हणलं तर आपण आई असतो, आपण बायको असतो, आपण मुलगी पण असतो.
मुलगी असतो. हं.
मग ही सगळ्या नात्यांवर आपल्याला ते सगळं सांभाळायचं असतं.
हं.
पण तशी प्रत्येक व्यक्तीच असते की तिला कुठलं ना कुठलं नातं निभावायचं असतं. मग ते नातं निभावण्यासाठी आधी आपल्याला स्थिरता पाहिजे.
हं.
म्हणून मूलाधार चक्र हे आपल्या एकदम खाली शिवणीच्या जागेवर आहे, तिथेच आपण आधी स्थिर झालो. मग ते जमिनीवर बसून आपण त्याची ध्यानधारणा, आम्ही म्हणलं मेडिटेशन, तसं ते स्थिरतेने मग ते करण्यासाठी काय तर त्या स्वराशी कनेक्ट व्हायचं आहे. त्या स्वराशी कनेक्ट होऊन तुम्ही लम म्हणायचं आहे. मग त्याची देवता आहे, गणपती बाप्पा त्याची देवता आहे. मग तो तर आपल्यासमोर, आपल्याला काय करायला लागतो, रोज आपण उभं राहतो आणि देवासमोर हात जोडून नमस्कार करतो, काहीतरी प्रार्थना करतो आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करतो. तर हे आपल्याला इतक्या सहजतेने शक्य की तो गणपती बाप्पा आपण समोर आणणार आहे, त्याच्याशी आपण एकरूप होतो, कारण तो स्वर असतो तिथे आपल्याला एकरूप करण्यासाठी. त्याचा आधार आपल्याला मिळतो का, तर नक्की मिळतो, कारण आपलं माइंड तिथे सेट होतं. आणि मग तो लम म्हटलाय, बरं हे सगळं करताना आधी तुमच्या मनाची तयारी पाहिजे की मी हे मेडिटेशन, आपण जसं म्हणतोय की सगळी दारं खिडक्या बंद करा आणि मी मेडिटेशनला बसतीये, तसं तुम्हाला चक्रा बॅलन्स करण्यासाठी आधी मनापासून ठरवायला लागेल की मला हे स्थिर करायचं आहे, मला स्थिर व्हायचं आहे. मग त्याच्यासाठी मी या ज्या शिकले गोष्टी यातनं मला नक्की स्थिरता येणार आहे, मला याचा नक्की फायदा होणार आहे. हा आधी आत्मविश्वास, जसं आपण एखाद्या डॉक्टरांकडे जातो मग त्याचे फॅमिली डॉक्टर आपले आपले ठरलेले असतात, मग तेच का आपण दरवेळेला वेगवेगळ्या का नाही, स्पेसिफिक असं आपल्याला काहीतरी स्पेशल त्या आजारासाठी त्या डॉक्टरांकडे जाणं हे ठीक आहे, पण आपण जनरल फिजिशियन म्हणतो, कारण त्या डॉक्टरांनी दिलेलं औषध आपल्याला त्या त्या समस्येवर, त्या त्या आजारावर उपयोग होणार आहे या विश्वासानेच आपण तिथे जातो.
हं.
आणि मग त्यांनी एक आपल्याला गोळी दिली की आपल्याला त्यांनी दिलेला असतो कोर्स की या आठ दिवस ह्या गोळ्या घ्या, यांनी बरं वाटणार आहे, सकाळ दुपार संध्याकाळ. तर त्यांनी आपल्याला बरं वाटतं. मग आठ दिवसांनी आपण त्यांच्याकडे जातो, ओके मला बरं वाटलं. तसाच इथे विश्वास पाहिजे. मग ते तुम्हाला आतमध्येच आहे ॲक्च्युली. लम कोण म्हणताय, आपणच आतून म्हणतोय, म्हणजे ती स्पंदनं आपल्या आतमध्ये येत आहेत. मग त्या त्या ठिकाणावर आपल्याला लक्ष केंद्रित करून गणपतीचं मूर्ती आपल्याला समोर आणायची, तो लाल रंग समोर आणायचा आहे. या सगळ्या गोष्टींवर कॉन्सन्ट्रेशन करताना वेगळं मेडिटेशन नाहीच आहे. इथे आपण आपोआपच त्याच्यामध्ये एकरूप होतो आणि मग आपल्याला हवी असलेली साध्य करायची गोष्ट किंवा असलेल्या रोजच्या समस्या स्थिर नसल्यामुळेच अनेक समस्या आहेत.
हं.
तर तुमचं मूलाधारच आधी बॅलन्स झालं तर या सगळ्या समस्यांवर तुम्हाला उपाय मिळतो.
सो म्हणजे आता अशा अनेक समस्या असतात, पण त्यांचं रूट कॉज आहे तुमच्या मनातील अस्थिरता.
याचं नावच रूट चक्र आहे, <laughs> त्यामुळे रूट कॉजलाच आपण हात घातलेला असतो आणि तिथूनच आपण स्थिर होतो.
रूट चक्र आहे. अच्छा. अ, हां.
मग त्याच्या पुढे स्वाधिष्ठान चक्र आहे, मग त्याचा स्वर आहे रे, त्याची देवता आहे, त्याचा रंग आहे, या सगळ्यांनी आपण एकरूप होतो.
हं.
मग तसंच मणिपूर चक्र आहे, त्याचा स्वर आहे ग, मग त्याचा राग आहे, त्या राग किंवा त्याच्यावर रागातल्या फ्रेजेस आहेत.
हं. हं.
बरं, राग मला ऐकायला आवडत नाही, मग मी काय करू शकते? किंवा कारण मला गाता येत नाही त्यामुळे मला राग आणि या सगळ्या गोष्टी खूप अवजड वाटतात किंवा जड वाटतात, तर मग मी काय करायला पाहिजे? तर याच्यामध्ये तुम्हाला त्यातली गाणी पण असतात आणि आता गुगल, यूट्यूब हे आपले गुरु झालेत, त्यामुळे त्याच्यावर आपण लगेच सर्च करतो की हा राग बेस सॉंग्स असं टाकलं की आपल्याला त्यातली गाणी येतात.
हां. हं.
ती गाणीसुद्धा आपल्याला सहजतेने परिणाम करतात. अरे हे गाणं पण मी आधी पण ऐकत होते, मग आता काहीतरी मला नव्याने या गाण्यामध्ये मी एकरूप झाले, किंवा मला नक्की कळलं की हे मी गाणं ऐकायचं आहे तर माझ्या शरीरातल्या कुठल्या चक्रावर मी लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि याच्यासाठी not necessary तुम्ही एका जागी बसा, ते केलं तर जास्ती चांगलंच आहे, पण तरी तुम्ही जाताय गाडीतनं ड्राईव्ह करताय तरी तुम्ही बॅलन्स करू शकता स्वतःला, की मला कुठेतरी पोहोचायचं आहे, आता मला स्थिर मनाने तिथे काहीतरी बोलायचं आहे, स्थिर मनाने मला तिथे काहीतरी डील करायचं आहे.
अच्छा.
तर या गोष्टी तुम्ही इतक्या सहजतेने त्यात अवलंबू शकता किंवा त्याच्यासाठी जो राग असेल त्याच्यावरची गाणी ऐकत ऐकत तुम्ही जाऊ शकता.
सो म्हणजे अ, आता तुमच्या बोलण्यातून मला एक मुद्दा कळला की विशिष्ट रागाला विशिष्ट चक्र लिंक्ड आहे, कोरिलेटेड आहे.
परफेक्ट.
ओके. मग जेव्हा त्या रागाचं music जेव्हा आपण जेव्हा शिकत असतो किंवा करत असतो प्रॅक्टिस किंवा ते music therapy घेत असतो, तेव्हा जो राग रागचं music आहे किंवा तो जो राग आहे त्या रागाचं अ, जे कोरिलेटेड आपलं चक्र आहे त्याच्यावर आपलं केंद्रित करायचं आहे मन.
हां, सहज म्हणून ऐकलं, लक्ष केंद्रित करायचं आहे.
ओके.
पण आता हे तुम्हाला आधी समजून घ्यायला लागतं आणि मग तुम्ही करू शकता, त्याचा अभ्यास करून घ्यायला.
हां. सो त्याचा अभ्यास पहिले करून घ्यायला.
तर तोच आम्ही ह्या कोर्समध्ये घेतो.
ओके.
आम्ही हा दहा दिवसांचा, म्हणजे आता आम्ही कमी करत आणलो आहे की हा दहा दिवसांचा कोर्स घेतो, कारण रोजच्या एवढ्या बापरे एवढे एकवीस दिवस, बापरे एवढं रोज, तर हे नंतर इतकं सहजतेने व्हायला लागतं की आपल्याला त्याचे बीजमंत्र कळले, त्याची देवता कळली की तो तो समोर आणला, ओके माझं काम झालं.
हं. अच्छा. हं. हं.
म्हणजे इतक्या त्या सहजतेने. मग त्याच्यावरचं तुम्ही गाडीत, मी म्हणलं जस जसं की तुम्ही अगदी कामावर जाताना सुद्धा तुम्ही कारमध्ये ते सहज music लावलं की तुम्ही जे तुम्हाला साध्य करायचं आहे ते सहजतेने होऊ शकतं. तर जसं आपण म्हणलं की कुठल्या समस्यांवर, तर इथे तुम्हाला रूट कॉजच कळलं आहे की रूट चक्रामुळेच तुम्हाला सगळ्याच पुढच्या येणाऱ्या समस्या.
हं. हं.
पण मग प्रत्येक चक्राचं काम वेगवेगळं आहे.
हं.
म्हणजे जसं मी मूलाधाराचं आत्ता सांगितलं तसं स्वाधिष्ठान वेगळं काही बॅलन्स करतो, मणिपूर वेगळं काही बॅलन्स करतो. अनाहत चक्रामुळे तुमचं मन आनंदी, आधी तुम्ही आनंदी झालात तर तो आनंद तुम्ही या हृदयातला त्या हृदयात आपण जे म्हणतो की पोचवणं आहे, म्हणजे तुम्हीच इथे समोर जसं प्रेझेंट व्हाल तशी समोरची व्यक्ती प्रेझेंट होणार आहे.
हं.
त्यामुळे तुम्हाला प्रत्येक चक्रा बॅलन्स करण्यासाठीच्या एकदा गोष्टी कळल्या की तुम्हाला स्वतःहून आत्ता मला काय जरुरीचं आहे
हं. तसं तसं त्याचा उपयोग करून घेता येईल.
तसा तसा उपयोग करून घेता येईल. आणि हे म्हणून मी म्हणलं तसं सहजतेने आहे.
हं.
याला आपण अध्यात्म आणि पंचतत्व आणि आपल्यामधल्या तीन प्रकृती याचा हा संगम आहे असं म्हणू. कारण याच्यामध्ये आपण मुद्दामून लक्ष नाही देत की आत्ता कुठली प्रकृतीची वेळ आहे, मग मी आत्ता काय ऐकलं पाहिजे, असं करण्याची आवश्यकता नाही आहे. कारण जेव्हा तुम्हाला याचा अभ्यास तुम्ही कराल किंवा शिकून घ्याल तेव्हा तुम्हाला कळेल की अरे आत्ता मला हा हा त्रास होतोय, शारीरिक असू दे किंवा मानसिक, तर त्याच्यासाठी मी आत्ता हे ऐकणं जरुरीच आहे किंवा हा बीजमंत्राचा वारंवार उच्चार करणं. आपल्या पूर्वसुरींनी हेच सांगून ठेवलं की मंत्राचं आपण कुठल्या तरी ज्योतिषाकडे जातो आणि काय बाबा मी मंत्र म्हणू की मला माझ्या या या सगळ्या प्रॉब्लेमवर सोल्युशन मिळेल, तर ते मंत्र आपल्याला असं सांगितलं जातं की एकशे आठ वेळा याचे जप करा किंवा एवढा एवढा जप करून घ्या, मग त्याचा तुम्हाला परिणाम साधेल.
हं.
तर आपण ते कोणाकडून तरी करवून घेतो, त्याच्यापेक्षा ते आपणच केलं.
हं.
म्हणून रोज माझी माझा एकशे आठ वेळा जप असतो हा रोज, तर हे प्रमाण पण एकशे आठ वेळा, कारण त्याचा हॅमर व्हायला पाहिजे.
हं. हं. हं.
मग याचा आपल्याला जेव्हा कळेल की हा बीजमंत्र मला इतके वेळा म्हणायचा आहे किंवा मला एवढ्या वेळा म्हणून तो पुरेसा होतोय, हे प्रमाण पण आपण ठरवू शकतो आपल्या स्वतःसाठीचं.
हं. हं.
ते व्यक्तिपरत्वे पण वेगळं असू शकतं.
हं.
पण तुम्ही एकदा शिकलात की तुम्हाला कळू शकतं की याचे उच्चार केल्याने अरे मला हा परिणाम साधला. तर म्हणून त्या त्या समस्येवर याचा उपयोग आहे का तो तो निशंकपणाने आहे.